रघु एका लहानशा गावात आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. त्याचे वडील एका लहानशा शेतात काम करत आणि आई घरकाम करायची. रघु अभ्यासात हुशार होता, पण परिस्थिती गरीब. त्याचे स्वप्न होतं अभ्यास करून मोठं व्हायचं, आईवडिलांचं आयुष्य सुखाचं करायचं. एके दिवशी गावाजवळच्या जंगलात एक विचित्र घटना घडली. एक वृद्ध साधू गावात आला. त्याने घोषणा केली की या जंगलात एका ठिकाणी पुरातन खजिना आहे. जो तो खजिना शोधेल त्याचं आयुष्य बदलून जाईल. ही बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली. सगळे उत्साहाने जंगलात खजिना शोधायला निघाले. रघुला देखील हे कळालं. त्याचे मित्र म्हणाले, चला रे, आपण पण शोधूया. सोनं मिळालं तर आयुष्य बदलून जाईल. पण रघु थोडा विचार करू लागला. त्याने विचार केला, खरोखरच खजिना सापडेल का? आणि सगळेच जर एकाच मार्गावर गेले तर तिथं गर्दी होईल. आपण काही वेगळं का करू नये? रघु जंगलात गेला, पण लोक जिथं गर्दी करत होते तिथं न जाता तो विरुद्ध दिशेने गेला. तो म्हणाला, खरा खजिना म्हणजे फक्त सोनं नसेल, तो काहीतरी वेगळा असू शकतो. त्याला जंगलात चालताना एका गुहेजवळ एक लहानशी झोपडी दिसली. तिथं तो वृद्ध साधू बसलेला होता. इतर लोक खजिन्याच्या शोधात असताना साधू शांत बसलेला पाहून रघु अचंबित झाला. त्याने विचारलं, बाबा, तुम्ही म्हणालात खजिना आहे, पण सगळे शोधत आहेत, तुम्ही मात्र इथंच बसलात. साधू हसून म्हणाला, रघु, मला वाटलं होतं की कुणीतरी शहाणा मुलगा येईल जो विचार करून माझ्याशी बोलेल. रघु गोंधळला. म्हणजे? साधू म्हणाला, खजिना खरा आहे, पण तो मातीखालचं सोनं नाही. तो आहे ज्ञान. मी इथे जंगलात एक छोटी पुस्तकालय बनवलं आहे. इथं जगाच्या खूप जुन्या ज्ञानाच्या गोष्टी आहेत, शेती, विज्ञान, आयुर्वेद, तत्वज्ञान आणि जीवनशैली याबद्दल. जो हे ज्ञान घेईल तो खरा श्रीमंत होईल. रघुला विश्वासच बसला नाही, पण त्याने ठरवलं, मी इथे राहून शिकतो. त्याने तिथंच काही दिवस राहून अभ्यास केला. साधू त्याला शिकवू लागला आयुष्य जगण्याच्या पद्धती, नैसर्गिक उपाय, झाडाझुडपांचं महत्त्व, वेळेचं व्यवस्थापन आणि सर्वात महत्त्वाचं, बुद्धीचा योग्य वापर. वास्तवात परत. रघु महिन्याभराने गावात परत आला. इतर लोक हातात काहीच न लागल्याने निराश झाले होते. काही जणांनी जंगलात भटकून आपलं आरोग्य बिघडलं होतं. पण रघु मात्र बदललेला होता, आत्मविश्वासाने भरलेला, विचाराने समृद्ध. त्याने गावात एका कोपऱ्यात एक छोटंसं ज्ञान केंद्र सुरू केलं. तिथं तो लहान मुलांना आणि शेतकऱ्यांना नवनवीन गोष्टी शिकवू लागला. सेंद्रिय शेती, नैसर्गिक उपचार, जीवनशैलीत बदल कसा करावा, आर्थिक बचत कशी करावी. ई हळूहळू गाव बदलू लागलं. लोक म्हणू लागले, खरा खजिना तर रघुलाच सापडला, तो म्हणजे शहाणपण.